एक घटक, दोन घटक, तीन घटक असं बघायला. ऐतिहासिक भाषा विज्ञान पद्धत आपण बघितली, त्याचे वैशिष्ट्य बघितलं, आपण सगळं बघितलंय. आणि त्यानंतर आपण पुढे येतोय की भाषाकुल संकल्पना आपण गेल्या तीन लेक्चर पासून बघतोय, म्हणजे तीन आठवडे आपण विचार करूया, तीन आठवडे नाही पण तीनच लेक्चर, तीन आठवडे म्हणता येत नाही त्याला. आणि मी दरम्यान जर बऱ्याच वेळा तुम्हाला सांगतो की आपल्याला काही लेक्चर्स घ्यावे लागणार आहेत, आपल्याला थोडासा वेगळा विचार करावा लागणार आहे. ठीक आहे, गरज भासल्यास आपण ते घेण्याचा प्रयत्न करूया, परंतु आपल्याकडे अजून एक महिना शिल्लक आहे, म्हणजे हा पूर्ण महिना आपल्याकडे शिल्लक आहे. या महिन्याच्या शेवटपर्यंत जरी तुम्हाला मी आज असाइनमेंट आज किंवा आज मी तुम्हाला सगळ्यांच्या नावानिशी तुम्हाला काय करणार, गुगल गुगल क्लासला किंवा व्हॉट्सअप ग्रुपला तुम्हाला मी तुमच्या नावानिशी असाइनमेंट पाठवणार आहे. परंतु तुम्ही लक्षात घ्यायचं वेळ खूप आहे आणि जर समजा आपण असा विचार केला तर किती वेळ आहे आपल्याकडे, तर आपल्याकडे पुढे आता चार लेक्चर शिल्लक येतात. ठीक आहे, आणि कमीत कमी आपल्याला आता आठ लेक्चरची गरज आहे. आठ लेक्चरची म्हटल्यानंतर आपण शक्यतो शनि आज सोमवार बघितलाय तर शनिवारी किंवा शुक्रवारी आपण लेक्चर घेण्याचा विचार करणार आहोत तुमच्या वेळेनुसार. तत्पूर्वी मला हा प्रश्न विचारायचा आहे की तुम्हाला समजतंय का ज्या काही जे आपण मुद्दे बघितले, भारतीय भाषाकुल बघितला किंवा त्याच्या पूर्वीचे काही घटक बघितले, काही वैशिष्ट्य आपण मी तुम्हाला सांगित शिकवलेले नाहीत, कारण त्याचा काही एवढासा विचार आपल्याला इथे काही कारणीभूत नाहीये किंवा तो आपल्या अभ्यासक्रमाचा भाग नाहीये, परंतु तो बघणं आवश्यक आहे, कारण की जर ती वैशिष्ट्य जर नीट नाही बघितली तर पुढचा प्रवास पुढचा प्रवास करायला आपल्याला थोडंसं जड जाऊ शकतं. <clears throat> प्रश्न मला असं विचारायचं, शांभवी कळतंय का शिकवलेलं?
हो सर.
ठीक आहे. दर्शना,
हो सर.
पूर्वा काही समजतंय किंवा काही प्रश्न आहे?
सर समजतंय.
ठीक आहे, ठीक आहे. तेजल, काही प्रश्न किंवा काही शंका?
नाही सर.
ओके.
समजतंय.
अंकिता, काही प्रश्न किंवा काही शंका?
नाही सर.
ओके. शर्वरी, काही प्रश्न आहे तुम्हाला?
नाही सर, समजतंय.
ओके, ठीक आहे. चला, अधिक वेळ न घालवता पुढची काही दहा बारा मिनिटं राहिलेली त्या त्या वेळेमध्ये आपण एक महत्वाचा मुद्दा बघूया. तुम्हाला प्रश्न असा येऊ शकतो की आर्य भारतीय भाषाकुलाविषयी माहिती सांगा किंवा आर्य भारतीय भाषाकुल म्हणजे काय, तर त्याचे उत्तर तुम्ही कुठे का असेना, गोवा विद्यापीठात जा, पुणे विद्यापीठात जा, किंवा उद्या तुम्हाला प्रमोद सर पुन्हा तुमच्या समोर आल्यानंतर तुम्हाला जर प्रश्न विचारला की सांगा मित्रांनो की आर्य भारतीय भाषाकुल म्हणजे काय, लक्षात घ्या, मी शिकवणं, तुम्ही त्याचा अभ्यास करणं आणि त्याचं उत्तर लिहिणं ही प्रक्रिया वेगळी आहे. मी शिकवणं आणि तुम्ही तुमच्या पातळीने तुम्हाला हवं तसं ते समजून घेणं ही प्रक्रिया तुम्हाला कायमस्वरूपी स्मरणात राहणारी गोष्ट आहे. ठीक आहे, अभ्यासापुरता आपण मर्यादित न ठेवता थोडंसं आपल्याला समजेल, आपल्याला उमजेल, आपल्याला एक कायमस्वरूपी स्मरणात राहील या पद्धतीने थोडासा विचार करा. तर प्रश्न असा होता की आर्य भारतीय भाषा कुलाविषयी माहिती सांगा, तर आर्य भारतीय भाषा कुल कशाची शाखा आहे? उत्तर तुम्हाला सांगितलंय की इंडो युरोपियन, माफ करा, इंडो इराणियन गटाची शाखा आहे. या शाखेच्या प्राचीन आणि मध्य किंवा अर्वाचीन असे तीन काळाच्या अवस्था आपल्याला दिसून येतात. ठीक आहे. मग प्राचीन अवस्था कोणती आहे? तुम्हाला याच्यापूर्वी प्रथम वर्षाला असताना तुम्हाला मी सांगितलं होतं. बघा, प्राचीन काळामध्ये वैदिक काळ किंवा संस्कृत काळ हा आपल्याला बघावा लागतो. त्या काळातली ग्रंथ कोणते? तर पाणिनीची व्याकरण आहे, उत्तरकालीन आणि अभिजात संस्कृत आपल्याला दिसून येते, हा एक प्रकार झाला. हा, त्याच्यानंतर मध्य अवस्था म्हणजे मध्ययुगीन काळामध्ये प्राकृत भाषा येतात आणि अपभ्रंश भाषा येतात. ठीक आहे. आणि अर्वाचीन काळामध्ये कोणकोणत्या भाषा कोणकोण कोणकोणत्या भाषा आणि कशाची आपल्याला स्थिती दिसते? ज्यात अर्वाचीन म्हणजे आधुनिक बरं का, मराठी, गुजराती, हिंदी, बेंगाली, कोकणी किंवा हिंदी ह्या ह्या ज्या भाषा आहेत, ज्या म्हणजे उदाहरणार्थ आज ज्या भाषा बोलल्या जातात त्या अर्वाचीन अवस्थेतील भाषा आहेत, बरोबर. प्राचीन अवस्थेतील भाषा कोणत्या आहेत? तर वैदिक संस्कृत भाषा आपल्याला दिसून येते. पाणिनी किंवा उत्तरकालीन किंवा ज्याला म्हणता येईल अभिजात भाषा, अभिजात संस्कृत भाषा आपल्याला दिसून येते. त्याच्यामध्ये मध्ययुगीन काळामध्ये आपल्याला दिसून येऊ शकते की आपण जर कदाचित कुठल्याही संतांचं साहित्य वाचायला घेतलं, हम्म त्यांची भाषा कशी बघा, अपभ्रंश प्राकृत भाषा ते वापरताना आपल्याला दिसून येतात. आणि अर्वाचीन म्हणजे आताच्या काळामध्ये ज्या भाषा बोलल्या जातात त्या त्या पद्धतीच्या. मुळातच इंडो युरोपियन भाषा कुलातील आर्य भाषे आर्य भारतीय शाखेचे स्थान समजण्यासाठी आपल्याला एक थोडंसं काही एक डायग्राम म्हणता येईल किंवा क्षेत्र वृक्षांच्या आकृतीचा आपल्याला मदत घेता येऊ शकते का ते बघूया. अं, हे बघा तुमच्या समोर हे दिलेलं आहे. हा, इंडो युरोपियनच्या आर्य भारतीय शाखेचं स्थान समजण्यासाठी, हा कशाचं, आर्य भारतीय शाखेचं स्थान समजण्यासाठी आपल्याला इंडो युरोपियन भाषाकुल नीट समजून घ्यावे लागले. तुम्हाला लक्षात घ्या, भारतातील प्रमुख भाषाकुल तुम्हाला माहिती आहे. मग त्या भारतीय प्रमुख भाषातील एक भाषाकुल कोणतं आहे? इंडो युरोपियन. आणि इंडो युरोपियनची भाषाकुल कोणती आहे? इंडो इराणियन. आणि इंडो इराणियनची भाषाकुल कोणती आहे? तर आपल्याला दिसून येऊ शकते की आपल्याकडे या ज्या काही पुढच्या भाषा आहेत आपल्याला दिसून येतात, ते पण सांगणार मी इंडो इराणियनच्या भाषाकुल कोणतं. आता लक्षात घ्या, इंडो युरोपियन भाषाकुल हे बघा, एक इंडो इराणियन भाषाकुल, हा हिताई भाषाकुल, तुखारी भाषाकुल, आर्मेनियन भाषाकुल, अल्बेनियन भाषाकुल, ग्रीक भाषाकुल, साल्विक भाषाकुल, वाल्टो भाषाकुल, इटॅलिक भाषाकुल, केल्टिक भाषाकुल आणि जर्मानिक भाषाकुल किंवा या पद्धतीचे भाषाकुल आपल्याला ही इंडो युरोपियन भाषाकुलातील भाषा भाषाकुलातील भाषा आपल्याला दिसून येतात. ठीक आहे. आता ही जगातील प्रमुख भाषाकुल किंवा भाषा आपल्याला दिसून येतात आणि आपण विचार करतोय की आर्य भारतीय भाषाकुलाचं स्थान काय आहे. मग समजा असा विचार करा की ही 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 डायग्राम आपण तयार केले आणि याच्याच खाली, कशाच्या खाली, इंडो युरोपियनच्या खाली आपल्याला एक जर एक रेषा द्यायची असेल आणि इंडो इराणियनची आपल्याला विस्तार करायचा असेल, इंडो इराणियनचा विस्तार, ठीक आहे. मग इंडो इराणीचा विस्तार करताना बघा पुढे काय होतं, तुम्हाला लगेच लक्षात येईल बरं का की आपण कुठल्या भाषेकुलातून कशा पद्धतीने विचार करतो. आपली भाषाकुल कुठे आहे? इंडो युरोपियन. इंडो युरोपियन मधून इंडो इराणियन आणि इंडो इराणियनचा विचार करूया किंवा त्याचा विस्तार करूया. ठीक आहे. इंडो इराणियनचा विस्तार करताना दोन गोष्टीने आपण विस्तार करतात. एक आर्य भारतीय भाषाकुल आणि इराणी भाषाकुल या पद्धतीने विस्तार करा करता येतो. आता आत्ताच मी म्हटलंय की प्राचीन काळ, मध्ययुगीन काळ आणि आधुनिक काळ किंवा अर्वाचीन काळ या पद्धतीने आपल्याला थोडासा विचार केला तरी आपल्याला अनेक उत्तर मिळू शकतात. आर्य भारतीय भाषा कुलाचा विचार करताना पहिल्या भाषेचा आपल्याला जे काही पाऊल खुणा किंवा त्याचे अस्तित्व मिळतात अस्तित्व मिळतात ते म्हणजे पहिलं आहे संस्कृत भाषा. ठीक आहे. नंतर प्राकृत भाषा, नंतर अपभ्रंश भाषा आणि अपभ्रंशातून कोणकोणत्या भाषा निर्माण झाल्या? गुजराती, मराठी, हिंदी, बेंगॉली, कोकणी. आलं लक्षात तुमच्या? आता हे डायग्राम कायमस्वरूपी किंवा हे चित्र कायमस्वरूपी लक्षात ठेवा. इंडो युरोपियन, इंडो इराणियन, आर्य भारतीय, संस्कृत, प्राकृत, अपभ्रंश वगैरे वगैरे वगैरे. ठीक आहे. आता थोडासा आपण विचार करूया की आपण आर्य भारतीय विषयी फक्त विचार करायचा होता आपल्याला, बरोबर की नाही? परंतु असा विचार करूया की ठीक आहे ना, चला आपण इराणी भाषाविषयी पण आपण विचार करूया. आता जसं की इराणीमध्ये अवेस्ता भाषा, प्राचीन पर्शियन भाषा, पहलवी भाषा, पश्तू म्हणजे अवेस्तेच्या नंतरचे भाषा जी काय आहे मध्ये कोणती आहे हा एक प्रश्नचिन्ह त्याने निर्माण केलेला किंवा कुठली आहे ते सांगता येत नाही, परंतु या भाषेच्या अं पाऊलखुणा पश्तूमध्ये दिसतात, बलुचीमध्ये दिसतात. हा, बलुचिस्तान माहिती आहे ना तुम्हाला? म्हणजे हे दुसऱ्या भाषे दुसऱ्या देशातली भाषा का, पण याचा आणि या भाषेचा संबंध आहे. याच काळात म्हणजे आर्य भारतीय जे काही भारतात होते त्याच इराणी म्हणजे इराण मधले भाषा. आला लक्षात तुमच्या की आपण काय बघतो आहोत की हा जो इकडचा जो भाग आहे, हम्म कुठला, इकडच्या भाषेत इकडच्या भागाचा विचार करताना, हा इकडच्या भागाचा विचार करताना हा का विचार करतोय, त्याचं कारण असं आहे की या भाषेमध्ये आणि या भाषेमध्ये साम्य आहे म्हणून आपल्याला असा विचार करावा लागतो. ठीक आहे. आता पुढे जाऊया आपण. हा, तर लक्षात घ्या, हा एक परिच्छेद नीट लक्षात तुम्हाला येऊ शकतो की तुमचं तुम्हाला समजेल. इंडो इराणियन या नावाची ज्ञात भाषा नाही, यापूर्वी मी म्हटलेलं आहे, तीन मिनिटं राहिलेले. इंडो युरोपियन प्रमाणे तिचं पुनर्रचन करावं लागणार आहे किंवा लागतं. इंडो इराणियन शाखेला आर्यन शाखा असं सुद्धा म्हटलं जातं. प्रश्न येतो, इंडो इराणियन शाखेला अजून कोणत्या नावाने ओळखलं जातं? तर काय, आर्यन शाखा.
बरोबर आहे. इंडो इराणियन शाखेच्या भारतात विकसित झालेल्या उपशाखेला बघा, इंडो इराणियन शाखेच्या भारतात म्हणजे आपण ज्या भारतात विकसित झालेल्या उपशाखेला काय म्हणतात? आर्य भारतीय भाषा कुल. या कुलातील भाषा सामान्यतः उत्तर भारतात बोलल्या जातात. हम्म इंडो युरोपियन भाषा बोलणारे आर्य भारतामध्ये वायव्याकडून आलेले आहे असंही म्हटलं जातं. आणि ते कधी आलेले? तर इसवी सन काही उत्तरी खुणा आपल्याला दिसून येतात. त्यापूर्वी भारतामध्ये द्राविडी, आर्यापूर्वी भारतात कोण होते? तर आर्या आर्य येण्यापूर्वी भारतामध्ये द्राविडी, ॲस्ट्रो एशियाई, तिबेटी ब्रह्मी या कुळातील भाषा बोलल्या जात असाव्यात अशी उत्तर मिळतात. मग आता तुम्हाला जर असा प्रश्न असेल की सर ठीक आहे, मला समजतंय, परंतु एक मुद्दा नाही समजला, आर्य म्हणजे कोण किंवा आर्य आता कुठे आहेत, त्यांचे त्यांचे उत्तराधिकारी म्हणजे त्यांचे पूर्वज कुठे होते? तर लक्षात घ्या, इथे उत्तर मी तुम्हाला वरतीच दिलंय की जे उत्तर भारतातली लोक आहेत, आलं उत्तर तुमच्या लक्षात, असं म्हटलं जात आहे संशोधनातून म्हणतात, जे उत्तर भारतातील म्हणजे कोण? काश्मीर मधले लोक, बिहार, युपी, मध्य प्रदेश, उत्तर प्रदेश, राजस्थान इथली लोक, ही जी लोक आहेत यांना आर्य कुळातील लोक असं म्हटलं जातं. मग हे कुठून आलेले आहेत? तर वायव्येकडून आलेले आहेत, बरोबर की नाही? तिथून तर आलेलेच आहेत, पण ते आल्यानंतर आपल्याकडे, मी तुम्हाला एक बघा, तुम्हाला अगोदर काय काय शिकवतात ते आता तुम्हाला लक्षात येईल ते का शिकवलंय, की आर्य आणि अनार्य असं जो काही वाद मी तुम्हाला सांगितलं होतं की अनार्य म्हणजे इथले जो मूळ लोक होती त्या लोकांचा आणि आर्याचा वाद झालेला आहे. त्या नदीच्या किनारी, नदीच्या खोऱ्या शेजारी राहत होते आणि मग झालेले काय की त्यांना खालच्या भागाकडे जावं लागले, म्हणजे दक्षिणेकडे जावं लागले. म्हणून भारतामध्ये द्राविड, ॲस्ट्रो एशियाई, तिबेटी ब्रह्मी या कुळातील भाषांच्या किंवा बोलणाऱ्या भाषांच्या वस्ती आपल्याकडे अस्तित्वात होत्या. मात्र त्यापैकी कोणत्या लोकांची वस्ती सर्वात जुनी आहे हे मात्र अजूनही सांगणं कठीण आहे. कारण काय आहे त्याचं की निश्चित पुरावे सापडत नाही. इंडो युरोपियन भाषा बोलणाऱ्या भारतामध्ये प्रसार होऊ लागलेला आहे. त्या लोकांचा बोलणाऱ्यांचा भारतामध्ये प्रसार होऊ लागल्यानंतर इतर भाषा कुलातील भाषांचे क्षेत्र मर्यादित होत गेले आणि आज द्रविड भाषा बोलणारे लोक कुठे राहतात? तर दक्षिण भारतात राहतात. आणि ऑस्ट्रोएशियाई भाषा भारताच्या कुठे कोणत्या भागात बोलल्या जातात? ऑस्ट्रोएशियाई, तर त्या भाषाच्या उत्तर आणि पूर्व भागात, म्हणजे काय, काश्मीरमध्ये बोलणारे भाग भाषा किंवा अगदी इकडे नेपाळी जे काही आहे, नेपाळच्या खाली येणारा कोणत्या भाषा, ब्रह्मी, तिबेटी किंवा अगदी पुढे जर जायचं झालं तर ईशान्य आणि पूर्वेकडील भाषा सुद्धा ह्या जुन्या भाषा आपल्याला दिसून येतात. आणि या सर्व भाषा संस्कृत पासून निर्माण झालेल्या आहेत, याची अनेक उदाहरणं लोकांनी दिलेली आहेत. मग आता आपण मी बघा तुम्हाला सांगितलं होतं, देवापासून संस्कृत निर्माण झाली की नाही, मुळातच अं, त्याच्या पूर्वीही आदिमानव नावाची गोष्ट होती, माणूस अस्तित्वात नव्हता आणि त्या काळी कोणती भाषा होती असे आपल्याला विचार करत होतो. आणि एकंदरीत काय की यांच्यामध्ये सारखेपणाच्या किंवा सारखेपणाच्या सारखेपणा खूप दिसतो. हम्म आणि भारतीय राज्यघटनेने भारतातील पंधरा भाषांना प्रमुख भाषेची मान्यता दिली आहे. त्यातील दहा आर्य भारतीय भाषा आहेत. दहा आर्य भारतीय, यावरून भारतातील किंवा भारतीय भाषांचं भारतातील महत्वाचं स्थान आपल्या लक्षात येऊ शकतंय. मित्रांनो, आज तुमच्या लक्षात आलं असेल की अगदी ह्या ज्या काही गोष्टी आहेत, इंडो युरोपियन, इंडो आर्यन किंवा आर्यन ज्याला आर्य भारतीय भाषा म्हणतात, किंवा ह्या ह्यांचं स्वरूप काय आहे, यांचं अस्तित्व काय आहे. आणि त्यापूर्वी आपण जे काही बघितलेली गोष्ट आहे की काय म्हणतात त्याला, इंडो युरोपियन भाषाकुलाची वैशिष्ट्य काय आहेत किंवा भारतातील प्रमुख भाषाकुलं कोणती आहेत या हेही तुम्हाला सांगितलंय. जग जागतिक भाषाकुलं कोणती आहेत ही हेही तुम्हाला मी सांगितलेलं आहे. एकंदरीत तुम्हाला आज बऱ्यापैकी काही गोष्टी सम समजल्या असाव्यात. या गोष्टींनाच किंवा या बाबींनाच आपण अजूनही पुढे बघत राहू. लवकरात लवकर हे सगळे समजवण्याचा विचार करू. काल दर्शनाचाही मला फोन आला होता की सर आम्हाला जर असाइनमेंट दिलं तर आम्ही लवकरात लवकर पूर्ण करून आम्ही आमचं काम संपवू. हरकत नाही, मी आज तुम्हाला पाठवण्याचा प्रयत्न करतो. आता मला सलग दोन लेक्चर आहेत लगेच.